स्थानिक स्वराज्य संस्थेचा आज निकाल कायम राहिलेलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत त्या त्याच्यावरती कोर्ट रिलींग झाली होती ज्या नगरपालिका आणि ज्या जिल्हा पण क्षेत्र त्यांचं जे आरक्षण होतं पन्नास टक्के जे पुढे गेल होतं तर आज कोर्टाने त्याला स्थगिती दिली आणि ठरलेल्या वेळेत स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन होणार आहे याच्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये उचित पावलं यापूर्वी उचलली असती साधारणतः एकंदरीत ही सगळी अडचण जी आहे ती दूर राहिली असती आता सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलाय त्याचं आम्ही स्वागत करतो आणि लोकशाही खऱ्या अर्थानं जिवंत राखण्याचं काम हे सरकारचं आहे पण सरकारला ते जमलं नाही न्यायालयाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला हे सरकारचं अपयश आहे

लक्षात घेऊन अंतिम निर्णय हा त्यांनी घ्यावा असा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे मला असं सुरू आहे आणि सरकारच्या विरोधामध्ये जनमत आहे अशी आम्हाला भावना जाणवते काँग्रेस पक्षाला आणि महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही ल, आ, थ, मला असं वाटतं की मतदार हा सुजाण आहे मतदारांना हे सगळं कळतं आणि मतदार आपलं हित कोण जोपासेल हे लक्षात ठेवूनच मतदान करतात हे मला या ठिकाणी सांगायचं विधानसभेचे आमदार राजाभाऊ देशमुख हे राजाभाऊ देशमुख हे विधानसभा लोकसभा या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाचे प्रबळ दावेदार आहेत आणि भोकरदन विधानसभेसाठी से त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत एक प्रश्न असा आहे की तुम्ही उघडून पहा